कर्जत तालुक्यातील माथेरानच्या डोंगरात वसलेल्या 12 वाड्यांना आजवर रस्ता उपलब्ध झाला नाही. प्रशासकीय मान्यतेवर आदिवासींची बोळवण करण्यात आली. या भागात रस्ता नसल्याने 15 जुलै रोजी विठाबाई सांबारी यांना साप चावल्यामुळे झोळी करून रुग्णालयात न्यावे लागले. वेळेत उपचार न मिळाल्याने त्यांना जीव गमवावा लागला. या प्रकाराने आता आदिवासी बांधव संतप्त झाले आहेत. करो या मरोची भूमिका घेत पुन्हा एकदा आदिवासी बांधवांकडून नेरळ माथेरान घाटात रस्ता रोको आंदोलन केले जाणार आहे. दरम्यान वीकेंड व पावसाळी हंगाम असल्याने माथेरानला येणाऱ्या पर्यटकांना या चक्का जामचाच फटका बसणार आहे. दिनांक 15 जुलै रोजी आसलवाडी येथे दुपारी काम करत असताना विठाबाई सांबरी यांच्या पायाला काहीतरी टोचल्यासारखं जाणवलं. मात्र त्यांनी विशेष लक्ष दिले नाही, त्या परत कामाला निघून गेल्या. सायंकाळी शेतावरून घरी आल्यावर त्यांना त्रास जाणवू लागला. त्यामुळे त्यांना रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी लगबग सुरू झाली. वाडीला रस्ता नसल्याने ग्रामस्थांनी झोळी करत त्यांना जुमापट्टीपर्यंत आणले. तेथून वाहनाने नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र विठाबाई यांची प्रकृती खालावत असल्याने वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना पुढे घेऊन जाण्यास सांगितले. ग्रामस्थांनी त्यांना पुढील उपचारासाठी नेत असतानाच नेरळमध्येच त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेने सांबरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तर दुसरीकडे रस्त्याअभावी या भगिनीचा जीव गेल्याने आदिवासी संघटना आक्रमक झाली आहे. माथेरानच्या डोंगर रांगात 12 आदिवासी वाड्या असून वन विभागाच्या दळी भूखंडावर 100 वर्षांपूर्वी वसलेल्या आदिवासी वाड्यात जाण्यासाठी पक्का रस्ता नाही. त्यात यावर्षी पावसाचा जोर जास्त असल्याने अनेक ठिकाणी रस्त्याची माती वाहून जाण्याच्या घटना घडत आहेत. या वाड्यांना रस्ता उपलब्ध व्हावा यासाठी अनेकदा आदिवासी समाजाने आंदोलने, उपोषणे, रास्ता रोको केले, पण प्रशासकीय मंजुरीशिवाय रस्ता काही मिळाला नाही. बेकरेवाडी, किरवलीवाडी, आसलवाडी, नाण्याचा माळ, मळ्याचा माळ यासह 12 वाड्यांना रस्त्याविना संघर्षमयी जीवन जगावे लागत आहे. तर एखाद्या रुग्णाला रुग्णालयात नेताना झोळी करून न्यावी लागत असल्याने त्यात वेळ जाऊन रुग्ण दगावण्याच्या घटना घडत असल्याने आदिवासी समाज संतप्त झाला आहे. जानेवारी 2024 मध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या रस्त्याचे ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन केले. मात्र या गोष्टीला 6 महिने उलटून गेले तरी रस्त्याचे काम काही सुरू झाले नाही. या उलट रस्त्याअभावी आदिवासी नागरिकांचे जीव जात आहेत. तर नुकत्याच घडलेल्या घटनेमुळे आता आदिवासी बांधव आक्रमक झाले असून त्यांकडून शनिवार दिनांक 27 जुलै रोजी नेरळ माथेरान घाट रस्त्यात रास्ता रोको आंदोलन केले जाणार असल्याचे सांगण्यात येते. याबाबत निवेदन त्यांनी तहसील कार्यालय कर्जत, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत आदींना दिले आहे.
गेली अनेक वर्ष आदिवासींकडून रस्त्यासाठी वारंवार आंदोलन केले जाते, मात्र त्याची दखल घेत रस्त्याचे काम मार्गी लागत नसल्याचे चित्र आहे. तेव्हा यावेळी देखील रस्त्याचा विषय मार्गी लागणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरते. आम्ही 12 आदिवासी वाड्यांचे ग्रामस्थ ब्रिटिश काळापासून माथेरानच्या डोंगर पायथ्यास राहत असून स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन सुद्धा आम्हाला रस्ता नाही. या 12 आदिवासी वाड्यांचा रस्त्याचे राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन 7 जानेवारी 2024 रोजी करण्यात आले. तसे फलकही लावण्यात आले, परंतु कुठल्याही प्रकारचे रस्त्याचे काम आजवर झाले नाही. रस्ता नसल्याने रुग्णांना झोळीतून न्यावे लागते, हे प्रगत महाराष्ट्रातले भयंकर वास्तव आहे. तेव्हा रस्त्यासाठी आता आमची करो या मरोची लढाई असून रस्त्यासाठी ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही अशी आमची भूमिका आहे, असे जैतू पारधी, अध्यक्ष, कर्जत तालुका आदिवासी जनजागृती विकास संघटना यांनी सांगितले. तर आमच्या 12 वाड्यांच्या रस्त्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. शासनाने इतकी वर्ष आम्ही पाठपुरावा करून आमच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे आता आम्हाला जाणवत आहे. नुकताच साप चावलेल्या विठाबाई यांना रस्ता नसल्याने झोळीतून दवाखान्यात नेताना त्यांचा मृत्यू झाला. मागच्या वर्षी रस्ता नसल्याने आशानेवाडी येथील आमच्या भगिनीचा देखील ओल्या निसरड्या वाटेवरून घसरून मृत्यू झाला होता. आदिवासींची ही अपेक्षा कधी संपणार? शासन आमचे मृत्यू पाहणार का फक्त, असे गणेश पारधी या ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तर किरवली ते जुमापट्टा येथील रस्ता मंजूर झाला असून यासाठी 13 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. मात्र वनविभागात हा रस्ता येत असल्याने त्यांच्याकडे प्रस्ताव सादर केले आहेत, मात्र त्यावर अजून काही उत्तर आले नाही. तसेच ठेकेदाराने अजून अनामत रक्कम देखील भरली नाही, असे रामराव चव्हाण, उपअभियंता, ग्रामीण रस्ते विकास यंत्रणा यांनी सांगितले.